एक आदर्श सरपंच म्हणून या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. मी आदरणीय सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे सन्माननीय अध्यक्ष मनीषजी दळवी यांना विनंती करणार आहे की खरं तर आणि त्या आहेत तळेगावच्या निशा विद्याधर नकाशे, त्यांच्या कार्याची ही चित्रफीत. आदर्श सरपंच.
वाणिज्य शाखेच्या पदवीधर असलेल्या आणि कासाडे गावच्या थेट लोकनियुक्त सरपंचपदी जनतेने निवडून दिलेल्या श्रीमती निशा विद्याधर नकाशे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने कासाडे गावचा गावगाडा अत्यंत सक्षमपणे चालवतानाच लोकाभिमुख कारभाराची मोहर आपल्या 2.5 वर्षांच्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत उमटवली आहे. कासाडे गावच्या प्रथम नागरिक म्हणून गाव विकासासाठी प्राधान्य देतानाच विविध सामाजिक उपक्रम सुद्धा त्यांनी राबविले आहे. ऑक्टोबर 2022 मध्ये सरपंचपदी निवड झालेल्या निशा यांनी विद्यमान पालकमंत्री आणि तत्कालीन आमदार माननीय नितेशजी राणे यांच्या माध्यमातून आणि कासाडे ग्रामपंचायतचे सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या सहकार्याने गाव विकासासाठी आपल्या 2.5 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये तब्बल 5 कोटी 55 लाखांचा विकास निधी आणला असून त्यातील सर्व विकास कामे पूर्णही झाली आहेत, हे विशेष होय. बंडवाडी नळ योजना टाकी बांधणे, बंडवाडी मुख्य रस्ता वैभववाडीकडे जाणारा रस्ता करणे, बंडवाडी शाळेचे कंपाऊंड वॉल, मुशीजवळ साकव बांधणे, बांबरघाटी येथे पूल बांधणे, कदमवाडीकडे जाणारा रस्ता तयार करणे, देऊळकरवाडी येथे संरक्षण भिंत बांधणे, कासाडे देऊळकरवाडी ते आयरेवाडीकडे जाणारा रस्ता तयार करणे, गांगेश्वर मंदिरकडे जाणारा रस्ता तयार करणे, पोखरबाव ते ग्रामपंचायतकडे जाणारा रस्ता, नकाशेवाडीकडे जाणारा रस्ता, म्हाडकादेवी मंदिराकडे जाणारा रस्ता, कासाडे ब्राह्मणवाडीकडे जाणारा रस्ता, तळे कासाडे फोंडा रस्ता तयार करणे आदी विकास कामे करतानाच सरपंच निशा नकाशे यांनी महिला विकास आणि महिला सबलीकरणावरती सुद्धा भर दिला आहे. कासाडे गावचा सर्वांगीण विकास करत असतानाच ग्रामपंचायतच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी त्या विशेष उपक्रम राबवत आहेत. आपण सरपंच आहोत याचा बडेजाव न बाळगता मनस्थिती बिघडलेल्या अवस्थेत रस्त्यावर निराधार फिरणाऱ्या व्यक्तींना आपल्या दुचाकीवर बसून स्वतःच्या घरी नेत त्यांना आंघोळ पाणी घालून त्यांची देखभाल करत त्यांच्या मुखी अन्नाचे चार घास घालण्याच्या कृतीतून निशाताई यांच्या मनातील माणुसकी धर्माची प्रचिती येते. गावचा सर्वांगीण विकास करत असतानाच मानवता धर्म जपणाऱ्या कासाडे गावच्या लोकप्रिय लोकनियुक्त सरपंच श्रीमती निशा विद्याधर नकाशे यांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
दुर्ग आदर्श सरपंच निशा विद्याधर नकाशे. मी आदरणीय मनीषजी दळवी यांना विनंती करतो की गावाच्या विकासासाठी सर्वतोपरी कटिबद्ध राहणाऱ्या आणि गावाचा सर्वांगीण विकास व्हावा असा ध्यास बाळगणाऱ्या निशा विद्याधर नकाशे यांच्या पुढील प्रवासाला हार्दिक हार्दिक सदिच्छा. आपला सिंधुदुर्ग आदर्श सरपंच या ठिकाणी मणिजी दळवी सन्मान करताना.
खूप खूप सदिच्छा आहेत आपल्या या विकासाच्या कामासाठी. आपला सिंधुदुर्ग आदर्श सरपंच सन्मान करताना आनंद होतो आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.